भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत. खरं तर मूर्तिकार आपटे यांना 26 लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच, परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ 5.5 कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे 2 कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे, आपण की पुतळ्याचा सुद्धा खर्च सर आम्ही 22 लाख रुपये 26 लाख रुपये आमचा आरोप आहे, तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले. तसंच आता हे 5.5 कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आलेले आहेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की हे 5.5 कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी, कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याच्यासुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत, आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे. आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे, तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात, त्यांनी सुद्धा याची चौकशी केली पाहिजे. आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचे आरोप कमी करतोय, आमच्याकडे पुरावे आहेत, परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत. कारण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून देत, सत्ताधारी असून दे, यांनी ब्र शब्द सुद्धा काढला नाही. उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले. 5-6 दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितले, ते पुरावे देणारे कुठे गेले की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की काय, हा आमचा प्रश्न आहे. आणि या खरं तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखलचा अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत. त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत. त्यामुळे आता यापुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाधुंद कारभार केला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढंच नव्हे तर आज आपण बघितलं असेल की मोदींच्या हेलिपॅडसाठी, मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजनमधून पैसे, असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल. मोदींच्या गाडीमध्ये डिझेल, गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे, मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही, मोदींकडे नाही आहेत. असं पहिल्यांदाच आहे की हे लेखी पर दिले त्यांनी, मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले.
कुठलं कोणाचं पत्र लेखी
जिल्हा नियोजनचं. हा, या संदर्भात आपले काय प्रश्न असेल तर विचारावे.
म्हटलं ना तुम्ही, सर्व गोड म्हणतात बांधकाम मी केलं ना.
बांधकामात पैसे
नाही ते बघा तरी पाठमग
नाही नाही, त्यांचे बघ वेगळे पैसे खर्च दाखवले.
आमचं असं म्हणणं आहे, आमचं असं म्हणणं आहे की या नौसेनाच्या दिनानिमित्त
नियोजन.
हो
सरकारच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. आता आपण बघितलं असाल की नौसेनेचे जे कार्यक्रम असतात, तर नौसेनेच्या कार्यक्रमाचा मंडप कोण घालणार आहे? नौसेनेचा कार्यक्रम होता ना, नौसेना दिन, नौसेनाच घालणार आहे.
हो हो
मग तुमचा आता बॅरिकेडसाठी तुम्ही 1.5 कोटी रुपये खर्च केला त्याच्यात आहे, म्हणजे ह्याच्यातच आहे, माहिती त्यांनी दिले कसे आम्ही खर्च केले ते.
हा
बॅरिकेडसाठी 1.5 कोटी रुपये खर्च केले. हे आता बॅरिकेड येणार, मोदी येणार तर नौसेनेच कार्यक्रम खर्च करणार ना.
हो हो.
आणि 1.5 कोटी हा खर्च बॅरिकेड म्हणजे मोठाच आहे, तरी पण परत हे आता मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी इंधनासाठी 38 लाख रुपये खर्च करणार आहेत, असं पाहिलं नसेल ना.
नवीन आहे, कायमस्वरूपी बसले.
हो, तर तेच म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी आपटेवर करण्यापेक्षा, आपटे हा तुमचा कॉन्ट्रॅक्टरच नाही होता ना, आपटे कॉन्ट्रॅक्टर कोणचा होता? नौसेनेचा. नौसेनेने तक्रार केली पाहिजे होती ना, तुम्ही नौसेनेवर तक्रार केली पाहिजे होती. तुम्ही तक्रार आपटेवर केलीत आणि आपटेला 8-10 दिवस स्वतःहून पोलीस स्टेशनला, समजा एखादा सेन्सिटिव्ह विषय आहे तो त्यांच्या घरातच सापडतो, म्हणजे एवढी गृह खातं महाराष्ट्रातलं एवढं बेजबाबदार आहे की काय, की एखाद्या आरोपीला संपूर्ण देश, महाराष्ट्र आणि देशामध्ये विषय केला असताना तो आरोपी घरातच सापडतो, म्हणजे त्याला कुठेतरी लपवून ठेवलं होतं. आणि पुन्हा त्याला आता पोलीस कस्टडीनंतर, पोलीस कस्टडी सुद्धा त्यांनी काय खरं आपण बघतो की एखाद्या सेन्सिटिव्ह विषयाच्या आरोपीने काय माहिती दिली हे बाहेर पब्लिक केलं जातं, म्हणजे पोलिसांचे अधिकारी ते सांगतात. परंतु या याच्या संदर्भात त्याला आरोपीला गुप्त ठेवण्यात आलं, त्याचे स्टेटमेंट काय बाहेर देण्यात आलं नाही. परंतु त्याच्या आमच्या माहितीप्रमाणे, काल मंदारकिनींनी सांगितल्याप्रमाणे, आमच्या मंदारकिनीच्या माहितीप्रमाणे 26 लाख रुपये त्याला दिले असं स्टेटमेंट आहे.
असं त्यांनी म्हटलंय, स्टेटमेंट त्यांनी दिलं.
पोलिसांनी असं स्टेटमेंट असं त्या असं दिलं. मग ते स्टेटमेंट खरं आहे की खोटं आहे, किंवा त्यांनी आरोपपत्रात काय हे केलं आहे, त्यांनी आपलं स्टेटमेंट आरोपाचं देणार ना, ते पोलिसांनी खरं तर तो लोकांकडे हे केलं पाहिजे, उघड केलं पाहिजे की हा पोलीस, हा आमचा तपास आहे, या तपासाप्रमाणे त्याला बाबा 25 लाखच मिळाले आहेत, इतर पैसे कोणाला मिळाले आहेत, हे सगळे पोलिसांनी सांगितलं पाहिजे.
म्हणजे पोलीस कमी पडतायत या याच्यामध्ये असं वाटतं.
नाही, पोलीस कमी पडण्यापेक्षा पोलिसांवर दबाव आहे, भ्रष्टाचाराचा संगमच सरकारचा आणि आहे, आणि त्यामुळे हे करतात. परंतु आता आपण माझं असं तुम्हाला विनंती आहे की आपण दोन विषयाचे करू नका. हे 5.5 कोटी रुपयाचा नवीन भ्रष्टाचार आहे. हे आमचं म्हणणं आहे की हे पैसे नौसेनेनेच खर्च केलेले आहेत आणि हे या पैसे हे काढतात, ह्यांनी काढून हे ह्या जे कोण प्रमुख असतील यांनी पैसे काढून त्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे.
म्हणजे
किती रुपये दिलेत ते त्यांना विचारायचंच नाही. आता ह्याच्यात आरोपपत्र जे दाखल करू शकत नाहीत. कालच्या ह्याच्या वेळी तुम्ही पण होता, काही पत्रकार होते की हेरिंगच्या वेळी, बरोबर ना रोहन? हेरिंग तर पोलिसांनीच काय पुरा आपल्याला काय माहितीच नाही म्हणून सांगतात ना पोलिसांनी.
हो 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 नाही सांगतो.
नाही, आजची आपली प्रेस दोन गोष्टीसाठी आहे की सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचे पैसे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी हक्काचे पैसे आहेत. ह्या पैशामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप नाही, तर आमचे पुरावे या ठिकाणी आहेत. खरं तर हे 5 कोटी रुपये जे नौसेनेने खर्च केले तेच पुन्हा यांनी खर्च करून पैसे काढलेत की काय? आणि ज्याप्रमाणे पुतळ्या कामासाठी 25 लाख रुपये त्या पुतळ्याकाराला दिलेले आहेत, मूर्तिकाराला, आणि इतर पैशाचा भ्रष्टाचार झालेला आहे. पुतळ्याच्या सुशोभीकरणामध्ये 6 पार्ट करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्यामुळे ह्या भ्रष्टाचारासंदर्भात कोणच काय बोलत, सत्ताधारी चिडीचूप आहेत. या उलट आम्ही हे करतो म्हणून आमच्यावर आरोप केले की पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे म्हणून काही लोक पुरावे देतो म्हणून सांगितले, ते आता महिनाभर झाले ते पुरावे देऊ शकले नाहीत. म्हणजे भ्रष्टाचाराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रकार आहे, परंतु आम्ही हा प्रकार चालू देणार नाही. आम्ही या संदर्भात लोकांकडे हे भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ते लोकांकडे उघड करणार आहोत. आणि आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत, तर आम्ही ह्या संदर्भात शिवप्रेमी म्हणून किंवा आम्ही आमच्याकडे पुरावे आहेत म्हणून हे आम्ही आरोप करतोय. या संदर्भात लवकरात लवकर ह्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आम्ही या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे आमच्या हायकोर्टात याचिका आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांना पण पार्टी करणार आहोत. व्यवस्था करणे.
हो
आता हेलिकॉप्टर कोणचे आले? मोदींचे झालेत ना.
हो,
नौसेनेची.
मोदी आता 37 कोटी लाख रुपये मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी ह्यांनी पेट्रोल डिझेल भरायचं, हे पहिला म्हणजे काय डिझेल की पेट्रोल आम्हाला ते अजून माहिती नाही.
सेंट्रल गव्हर्नमेंट खर्च करतो.
आता मान्यवरांसाठी SPG टीमसाठी निवास व्यवस्था करणे. आता माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सगळ्या जे आहेत
25 लाख
रिसॉर्ट
पर्यटक व्यावसायिक त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते, काही लोकांनी बुकिंग केलं होते आणि त्याचे बुकिंगचे नौसेनेने पैसे भरलेले आहेत.
मोफत दिले होते.
नौसेनेने पैसे भरलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर विचारा, माहिती घ्या की नौसेनेच्या लोकांनी बुकिंग केलं होतं, त्याला 25 लाख रुपये, 25 लाख रुपये.
त्यांनी किती खर्च दाखवला? खर्च किती दाखवला? 25 कोटी रुपये, 25 लाख रुपये.
आता मंडप व्यवस्थापन यासाठी 2 कोटी रुपये. आता मंडप कुठे घातला होता? फक्त नौसेनेच्या इथेच मंडप घातला होता, जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आपण पण कार्यक्रम होता.
त्यापेक्षा बॅरिगेटिंगचा खर्च जास्त आहे.
नाही नाही, पण 2 कोटी रुपये. आता एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम होतो, काय जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा, सरकारचा कार्यक्रम नाही होता ना. नौसेनेच्या कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन घालणार. नंतर बॅरिकेटिंग, आता खरं तर बॅरिकेटिंगसाठी 1.5 कोटी रुपये खर्च केलेत. आता देशात घातले बॅरिकेटिंग काय माहिती नाही आम्हाला. आता इंटरनेट, वायरलेस, पाणी पुरवठा, ओळखपत्र छपाई, आम्हाला तर ओळखपत्रच दिलं नव्हतं, पण 18 लाख म्हणजे या सगळ्यामध्ये मीच एकटा गेलो होतो आमदार असले, पण आम्हाला 18 लाख रुपये ओळखपत्रासाठी दिले.
8.5 लाख.
आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्यातील बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी 1 कोटी 22 लाख रुपये. आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी स्वतः पैसे दिलेले आहेत.
आणि ह्याच्यात आता ह्याच्यात परत काय केलंय, सरकारकडनं ह्याची मान्यता पण घेतली आहे बघा. अप्पर सचिवांनी किंवा असं असं साडेपाच निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे पैसे पण मान्यता करून दिले.